सुनील गावस्कर भारतीय क्रिकेटमधले एक नामांकित खेळाडू. गावस्कर खेळायला येणार म्हटलं की प्रेक्षकांमध्ये उत्साह असायचा. भारताकडे जेव्हा बॅट्समॅन नव्हते तेव्हा गावस्कर यांनी आपल्या बॅटिंगनी सगळ्यांचीच तोंड बंद केली होती. या सुनील गावस्करांना एकदा एका सामन्यादरम्यान प्रेक्षकाने मैदानात येऊन त्यांच्याविषयी अपशब्द वापरले होते. त्यानंतर नक्की काय घडलं सांगते, पण त्याआधी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे युट्यूब चॅनल. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये वन डे विश्वचषक सुरू होतं. यावेळी साठ ओव्हरच्या मॅचेस होत्या. वर्ल्ड कपचा पहिला सामना हा भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान होता. या मॅचमध्ये सुनील गावस्कर यांनी जी बॅटिंग केली होती ती आजवरची सगळ्यात संत खेळी ठरली आहे. प्लॉटच्या मैदानावर ही मॅच खेळली जात होती. पहिल्यांदा बॅटिंग करताना इंग्लंडच्या संघाने साठ ओव्हरमध्ये चार विकेट गमावून तीनशे चौतीस धावांचा डोंगर उभा केला होता. हा त्यावेळेसचा सगळ्यात मोठा स्कोर होता. इंग्लंडने रचलेला धावांचा डोंगर बघताच प्रेक्षकांनी भारताचा पराभव निश्चित मानला होता. भारताला सलामीवीर म्हणून सुनील गावस्कर हा हिरा मिळाला होता. मात्र सुनील गावस्करांनी त्या दिवशी एकदिवसीय सामन्याची सुरुवात अगदी टेस्ट मॅच सारखी सुरू केली होती. एका वेगवान फलंदाजाला इतकं संत खेळताना बघून प्रेक्षकांचा संयम सुटत होता. मग प्रेक्षकातलाच एकाने थेट मैदानात जाऊन त्यांना शिव्या घातल्या आणि म्हणाला की तू इतकं स्लो जाणून बुजून खेळत आहेस का? गावस्करांनी या सामन्यात एकशे चौऱ्याहत्तर चेंडूच्या बदल्यात फक्त छत्तीस धावा काढल्या होत्या आणि त्याही not out राहून. अर्थातच या सामन्यामध्ये भारताचा पराभव झाला. इंग्लंडच्या संघाने हा सामना दोनशे दोन धावांच्या फरकाने जिंकला होता. पुढे सत्तावीस वर्ष इतक्या मोठ्या धावसंख्येने पराभूत होण्याचा जागतिक विक्रम भारताच्या नावावर राहिला. या सामन्यानंतर गावस्करांवरती अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते. गावस्करांनी नंतर एका मुलाखतीत सांगितलं की त्या सामन्यातलं पिच हे बॅटिंगसाठी अनुकूल नव्हतं, मी फॉर्ममध्ये नव्हतो, स्वतः आउट होण्याचा प्रयत्नही केला होता, मात्र त्याला सुद्धा यश आलं नाही, त्यामुळे मला नाईलाजाने खेळावं लागलं होतं. त्यांच्या या स्पष्टीकरणानंतर अशी अफवा देखील समोर आली होती की वर्ल्ड कपसाठी जो संघ निवडला गेला होता त्या निवडीवरून ते खुश नव्हते. त्यांच्या आवडीचा संघ नसल्यामुळे सुद्धा गावस्कर नाराज होते आणि त्यामुळे त्यांनी तसा खेळ खेळला असावा. गावस्करांच्या कारकिर्दीतली ती सगळ्यात संथ खेळी होती असं त्यांनी त्यानंतर मान्य सुद्धा केलं होतं. वर्ल्ड कपच्या स्पर्धेतला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला अजून कोणते किस्से ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.